मगर हा खतरनाक शिकारी आहे हे काही सांगायची गरज नाही. एका फटक्यात तो समोरच्या प्राण्याचे दोन तुकडे करू शकतो. त्यामुळे मगरीला पाण्यातील सर्वात हिंसक प्राणी मानलं जातं. तिच्या ताकदीसमोर भल्या भल्या मोठ्या प्राण्यांची ताकद देखील कमी पडते. त्यामुळे अनेक प्राणी मगरीसमोर जाण्यास घाबरत असतात. सध्या शेकडो मगरींनी भरलेला नदीचा असाच एक भयानक व्हिडिओ सोशल मीडियावरती समोर आलेला आहे, जो पाहून तुम्हाला देखील धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. तसेच त्यातील एका तरुणाचं धाडस आणि निर्भयता पाहून तुम्हाला देखील जबरदस्त धक्का बसेल. नदीत एक नव्हे, दोन नव्हे, मगरींचा वावर आहे असं सांगितलं तर त्या नदीत उतरण्याचं धाडस साजरा कोण करील का? पण या व्हिडिओमध्ये एक तरुण मात्र शेकडो मगरीने भरलेल्या या नदीमध्ये बोटीवर बसून आरामात प्रवास करताना दिसतोय. तो न भीता अतिशय आरामात बोट चालवण्याचा आनंद घेतोय. त्या पाण्यात एकाच वेळी शेकडो मगरी घोळका करून बसल्या होत्या. चुकून देखील तो तरुण नदीत पडला असता तर त्याचा मृत्यू हा निश्चित झाला असता. पण सुदैवानं असं काही झालं नाही. तो तरुण सुसाट बोट घेऊन निघालाय, ज्यामुळे तो घाबरण्यापेक्षा मगरीच त्या बोटीच्या स्पीडला घाबरून नदीच्या काठावर पळताना दिसत आहेत. हा मगरीचा धडकी भरवणारा हा व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या एक अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे, जो आता वेगवेगळ्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला आहे, तर अनेकांनी लाईक देखील केलेलं आहे. तर काही जणांनी कमेंट्स व्यक्त करताना म्हटलंय, हेच कारण आहे की महिला पुरुषापेक्षा जास्त काळ जगतात. तर दुसऱ्या दिवस म्हटलंय, मगरी माणसापेक्षा जास्त सुसंस्कृत असतात. तर तिसऱ्या दिवस म्हटलंय, भाऊ तुम्हाला भीती वाटत नाही का? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.